नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील मोहदरी घाट पुन्हा एकदा जीवघेणा ठरलेला आहे. शासन टोल वसुलीत मग्न असताना रस्त्यांवरील खड्डे आणि असुरक्षित रस्त्यांमुळे वाहनधारकांचे जीव धोक्यात आलेले आहेत. सिन्नर मोहदरी घाटात नुकताच एक भीषण अपघात घडलेला आहे. तेलंगणाहून गुजरातकडे भगर घेऊन जाणारा आरजे अकरा जी सी एकतीस पंच्याण्णव क्रमांकाचा ट्रक चालकाचा ताबा सुटल्याने थेट दरीत कोसळला. या दुर्घटनेत चालक शाहन शेख वयवर्ष बत्तीस राहण आणि क्लीनर मेहमूद शेख वयवर्ष तीस हे गंभीर जखमी झालेले असून त्यांच्यावर सिन्नर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळाची पाहणी केली असता ट्रक पलटी होऊन बारा तास उलटून शासनाकडून कुठल्याही प्रकारची सुरक्षितता व्यवस्था करण्यात आलेली नाही. रस्त्याच्या कडेला चेतावणी फलक किंवा सुरक्षा कवचही नाही. नाशिक जिल्हा राष्ट्रवादी ओबीसी सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड हे घटनास्थळी उपस्थित होते आणि त्यांनी टोल वसुली होत असूनही रस्त्यांची दुरवस्था कायम असल्याबद्दल संताप व्यक्त केला आहे. तसेच नागरिकांनी शिंदे पळसे टोल बंद करण्याची मागणी केलेली आहे. मोठमोठे योजना जाहीर करून शासन टोल वसुली करत असले तरी प्रत्यक्षात मोहदरी घाटात जीवघेण्या रस्त्यांवर वाहन चालकांना प्रवास करावा लागतो आहे. आता प्रशासनाने तातडीने लक्ष घालून उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी आहे.
आज आपण बघतो आहोत की सार्वजनिक बांधकाम विभागाचं अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे. आपण जर नाशिक ते सिन्नर हा जो रस्ता बघितला असेल त्या रस्त्याला मोठमोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत. एवढे खड्डे असताना देखील टोल नाक्यावर मात्र कुठेही सूट मिळत नाही. आणि आज आपण जर बघितलं असेल तर मोहदरीचा जो घाट आहे हा घाट देखील एक मृत्यूचा सापळा बनलेला आहे. अनेक ठिकाणी खड्ड्यांमुळे अपघात होत आहेत. असंच काहीसा अपघात आपण जर बघितलं असेल तर मोहदरी घाटामध्ये उतर उतरत असताना एक ट्रक पलटी झालेला आहे आणि तो ट्रक एक कारला वाचवला गेला, परंतु बाजूला असणाऱ्या खड्ड्यांमुळे त्याला ती गाडी वाचवता नाही आली आणि त्याच्यामुळे त्याचं साईडपट्टी तोडून त्या ट्रक बाजूला पलटी झालेला आहे. माझी मागणी कायम आमची मागणी असणार आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, त्याच पद्धतीने नाहीतर ते हे जो टोल नाका आहे तो टोल नाका तरी बंद करण्यात यावा. मात्र आपण बघितलं असेल तर टोल आजपर्यंत टोल सर्वीकडे सुरू आहेत, कुठल्याही प्रकारे त्या टोलला तिथं माफी मिळत नाही आणि रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते खड्डे एकीकडे मोठमोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि ते मृत्यूचे सापळे बनत आहेत. तरी लवकरात लवकर सदरील रस्ते दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा ते उरलेला जो टोल आहे तो टोल बंद करण्यात यावा, अशी मागणी आमच्या वतीने करण्यात आलेली आहे. आज एकीकडे कुंभमेळ्याच्या नावाखाली मोठा निधी नाशिकमध्ये येणार आहेत, कारण सिन्नरकरांची अनेकदा मागणी असलेली आहे की हा जो मोहदरीचा घाट आहे हा रुंद करण्यात यावा, हा घाट मोठ्या प्रमाणात मोठा कर केला पाहिजे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आपण बघत असेल तर अनेक भागांकडे दुर्लक्ष करते. ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर जे स्पीड ब्रेकर असतात तिथे रिफ्लेक्टर असायला हवे, जे साईड्स घाटाच्या साईडला ज्या पट्ट्या दिलेल्या असतील किंवा जे डिवायडरसारखे काही पोर्शन्स लावलेला आहे हा पोर्शन मजबूत असायला हवा होता. परंतु आपण जर बघितलं असेल तर एक छोट्याशा गाडीच्या धक्क्याने सुद्धा हा पोर्शन पूर्णतः कोलॅप्स झालेला आहे, तुटलेला आहे. याच्यामुळे अनेकांचे जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली पाहिजेत आणि या शासनाने केवळ आणि केवळ स्वतःची वेळ काढू भूमिका न घेता हे जे ब- रस्त्याच्या बाई बाजूला असणारे डिवायडर्स असतील हे मजबूतीकरण केलं पाहिजेत आणि र रस्त्याला असणारे रिफ्लेक्टर्स वगैरे व्यवस्थित लावायला हवे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.